नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लग्नासाठी लागणारे रुखवतीचं सामान दाखवणार आहे. तर त्यासाठी मी आलेली आहे लालबागला. तुम्हाला चिंचपोकळी रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर जिथे लालबागचा राजा बसतो तिथे यायचं आहे. तिथे आल्यानंतर आहेत ना इथे बरीच दुकानं आहेत, तिथे आहेत ना छोटे छोटे सर्व काही आहे ना रुखवतीचं सामान मिळतं. ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. ती सरळ गल्ली जाते, तिथे लालबागचा राजा बसतो आणि ह्या गल्लीच्या ना आजूबाजूला आहेत ना खूप अशी छोटी छोटी दुकानं आहेत, तिथे पूजेचं आणि ना रुखवतीचं सामान मिळतं. तर आता आपण आहेत ना एक एक दुकानामध्ये जाऊया आणि बघूया की काय काय आहे ते. तर चला, तर इथे आहे ना बघा या गल्लीतून आत जाताना इथे सर्व रुखवतीचं सामान आहे. म्हणजे लग्ना लग्नासाठी लागणारं रुखवतीचं सर्व सामान इथे मिळतं आणि इथे इथे बरीच दुकानं आहेत. तर आता आपण असं आत जाऊया. म्हणजे मुंडावळ्यापासून ज्या छोट्या छोट्या वस्तू लागतात त्या सर्व इथे मिळतात. तर इथे बघा या मोत्याच्या मुंडावळ्या आहे, कट्यार आहे, त्यानंतर इथे तुळस वृंदावन आहे. कशी आहे दादा तुळस वृंदावन? छोटी सत्तर रुपये आणि मोठी घेतली तर? तर मोठी घेतली तर साठ रुपये. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन तीन साईजसुद्धा मिळेल. त्यानंतर इथे खोबरं आणि खजूरचा कासव बनवलेला आहे. किती रुपयाला आहे?
नव्वद,
नव्वद रुपयाला. त्यानंतर इथे दगडी जातं आहे, तीनशे रुपयाला आहे.
तीनशे रुपये. चूळ आहे
चूल, चूल कशी दादा?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला आहेत. म्हणजे दगडाची जर भांडी पाहिजे असेल तर बघा इथे तुम्हाला चूल, पाटा वरवंटा आहे, तुळस वृंदावन, जातं, चूल असे सर्व प्रकारचं मिळेल. त्यानंतर बैलगाडी तर लागतेच लागते. तर बघा ही लाकडाची बैलगाडी आहे. किती रुपयाला आहे ही?
ही एकशे वीस रुपये.
तर एकशे वीस रुपयाला आहे. बघा खूप सुंदर आहे. नवरा नवरी दिलेले आहेत आणि इथे बघा हे वाजवताना हे किती रुपयाला आहे दादा?
वाजंत्री एकशे वीस रुपये.
हे एकशे वीस रुपयाला आहे. त्यानंतर इथे सूप आहे आणि या सूपामध्ये बघा पूर्ण हे बघा वंशाचं सूप आहे, खूप सुंदर आहे.
वौसाचा सूप म्हणतात त्याला.
त्याच्यामध्ये बघा सर्व वस्तू दिलेल्या आहेत. हे कितीला आहे?
हे नव्वद,
हे नव्वद रुपयाला आहे. मोठ्या साईजमध्ये घर आहे. त्यानंतर इथे बाळकृष्ण आहे, बघा खूप सुंदर आहे. म्हणजे काहीतरी युनिक जर तुम्हाला रुखवतीच्या सामानामध्ये पाहिजे असेल तर बघा खूप सुंदर आहे, शंभर रुपयाला आहे.
शंभर,
त्यानंतर इथे बघा दही घुसळताना, जातं, त्यानंतर तांदूळ आसडताना अशा तीन प्रकारच्या अशा इथे बायका आहेत. तर हे पूर्ण सेट आहे साडेतीनशे रुपयाला. त्यानंतर इथे वाजंतरी आहे बघा, इथे दोन दिलेले आहे. हे किती रुपयाला आहे?
साडेतीनशे.
हे पण साडेतीनशे रुपयाला आहे. त्या हां, आणि करा पण आहे, करा तर मेन लागतो आपल्याला.
करा येतील असे डायमंड.
तर यांच्याकडे दोन प्रकारामध्ये आहे. बघा खूप सुंदर आहे. किती रुपयाला आहे?
तुमचा तीनशे साठ रुपये.
तीनशे साठ रुपयाला आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन तीन व्हरायटी मिळेल.
भरपूर आहे.
बघा इथे पण एक आहे, इथे पण आहेत. इथे बघा इथे पूर्ण वाजंत्र्याचा सेट आहे. इथे भटजीचं पूर्ण हवन करताना आहे. तर बघा इथे रुखवतीचं तोरण आहे, वेगवेगळ्या साईजमध्ये आणि प्रकारामध्ये आहे. तर साडे एकशे वीस रुपयापासून स्टार्टिंग आहेत. बघा बाशिंग सुद्धा आहेत, म्हणजे बाशिंगमध्ये एकच टाईप नाही, वेगवेगळ्या प्रकारामध्ये बाशिंग आहेत. आणि तुम्हाला जर मुंडवळ्या पाहिजे असतील तर मुंडावळ्या सुद्धा आहेत बघा इथे. जर तुम्हाला मोत्याच्या पाहिजे असतील किंवा डिझायनिंगमध्ये पाहिजे असेल ते बघा वेगवेगळ्या मुंडावळ्या आहेत, मोत्यांमध्ये आहेत, त्यानंतर मोती आणि डायमंडमध्ये आहेत.
तुमचे
आणि जर तुम्हाला सिंपल पाहिजे असेल ना तर त्यासुद्धा आहेत बघा. इथे कट्यार आहे, तर इथे बघा हे केळीचं पान आहे आणि ह्याच्यावरती सर्व गोड पदार्थ ठेवलेले आहेत आणि हे आहे एकशे वीस रुपयाला. त्याचप्रमाणे जर हळद वगैरे असेल आणि त्यासाठी जर तुमच्या सायडरला जर बिंदी वगैरे पाहिजे असेल तर तीसुद्धा इथे मिळेल बघा. लग्नासाठी आपल्याला रवळीसुद्धा लागते तर तीसुद्धा आहे. ही आहे शंभर रुपयाला. आपण पुढच्या दुकानामध्ये आलेलो आहोत आणि या दुकानामध्ये पण आपल्याला रुखवतीसाठी बरंच सामान आहे. पहिले तर आता इथे पण पाट पाहूयात. तर इथे बघा लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत पाट आहेत. त्यानंतर इथे परडी आहे. दादा किती रुपयापासून परडी आहे?
चाळीस रुपयापासून आहे.
चाळीस रुपयापासून परडी आहे. तर ह्याच्यामध्ये आहेत ना आपल्याला गोड म्हणजे आपण जे काही लाडू वगैरे बनवतो ते असं पॅक करण्यासाठी तुम्ही ह्या परडी घेऊ शकतो किंवा काही तुम्हाला रुखवतीच्या काही वस्तू बनवण्यासाठी या परडी घेऊ शकतो. त्यानंतर इथे रवळी आहेत, छोट्या टोपल्या आहेत बघा, खूप सुंदर आहेत. मग तुम्हाला जर पक्षी वगैरे बनवून जर तुम्हाला रुखवत बनवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही ते घेऊ शकता. वेगवेगळ्या कलरमध्ये डिझाईनमध्ये इथे तोरण आहेत. आई बघा वृंदावनला पाणी घालते. त्यानंतर इथे बघा हे पूर्ण तिच्या हातामध्ये एक पूर्ण साडी आहे. तर असे हे वेगवेगळे इथे तुम्हाला आहेत ना रुखवतीसाठी मिळेल.
हे बघा,
त्यानंतर इथे बघा हे भटजीचं आहे. त्यानंतर करा, करा कसा आहे दादा?
करा घेईल तसं आहे. सत्तर पासून स्टार्ट आहे,
सत्तर रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि बैलगाडीचं हे कसं आहे?
शंभर पासून स्टार्ट आहे.
अच्छा, बैलगाडी शंभर रुपयापासून स्टार्ट आहेत.
हे बघा, इथे आहे, इकडे जाऊया.
तर इथे बघूया बघा इथे पण तुम्हाला बऱ्याच दोन तीन प्रकारामध्ये बैलगाडी मिळतील. शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्यानंतर इथे आहे खोबरं आणि खजूर बघा कासव बनवलेला आहे. इथे टोपली आहे बघा, खूप सुंदर आहे. या टोपलीमध्ये आहेत ना आपण म्हणजे काहीही वस्तू म्हणजे जसं गोड ल-, मोठा लाडू किंवा हे पॅक करण्यासाठी आहेत ना तुम्ही अशा प्रकारच्या टोपल्या वापरू शकता. किती रुपयाला दादा ही?
सत्तर रुपयाला आहे.
सत्तर रुपयाला आहे बघा. जास्त घेतलं तर कमी होईल का?
हा, क्वांटिटी कमी होईल.
अच्छा, जास्त घेतलं तर कमी सुद्धा होईल. त्यानंतर सप्तपदीसाठी हे बघा मस्त असे सुपारी आहे आणि त्यांना मस्त मोतीच्या डिझाईन केलेल्या आहेत. आणि ह्या किती रुपयाला आहे?
ते अडीचशे रुपयाला आहे.
अडीचशे रुपयाला. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला आता डिझाईन दाखवते बघा, प्लेनमध्ये आहेत आणि इथे ह्या अशा कलरमध्ये केलेल्या आहेत. खूप सुंदर आहेत. घरामध्ये पण त्यांच्याकडे बऱ्याच डिझाईन आहेत. किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
घर शंभर रुपयापासून स्टार्ट आहे.
अच्छा, शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे बघा. हे पण खूप छान आहे, सुंदर आहेत. तर तुम्हाला अशा घरामध्ये पण आहेत ना वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अशा तुम्हाला घर पाहता येतील. त्यानंतर इथे बघा दगडी वस्तू आहेत. त्याच्यामध्ये दिवा, जातं, त्यानंतर पाटा वरवंटा, चूल, वृंदावन, तर असेच सर्व दगडी वस्तू तुम्हाला इथे मिळतील. दादा हा जर पूर्ण सेट घ्यायचा असेल तर किती रुपयाला मिळेल?
हजार रुपयाला भेटणार.
हजार रुपयाला. तर बघा पूर्ण सेट हजार रुपयाला आहे. त्यांच्याकडे भरपूर रुखवतीचं सामान आहे. तोरणमध्येच बघा किती प्रकार आहेत. खूप सुंदर असे तोरण आहे त्यांच्याकडे. आणि त्यानंतर इथे हे फ्रुट्स लावलेले आहेत. किती रुपयापासून स्टार्टिंग आहे दादा? सावंतवाडी स्पेशल आहेत, लाकडी फळं आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला तीन साईजमध्ये मिळतील.
त्यानंतर वरती इथे हे खण ठेवलेले आहेत, त्यानंतर करंडे आहेत आणि इथे करा आहे. करामध्ये पण तुम्हाला भरपूर प्रकार मिळतील. किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
अं, शंभर रुपयापासून स्टार्ट आहे करा.
शंभर रुपयापासून स्टार्ट आहे. तर हा तर बघा खूप सुंदर आहे, गणपतीचा आहे, सुंदर आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला बघा हा पण खूप छान आहेत. म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर आहेत ना तुम्हाला करामध्ये पण भरपूर प्रकार पाहायला मिळतील. इथे हे कामठी तोरण आहे आणि हे नारळापासून बनवलेलं आहे बघा, सुंदर आहे हे. म्हणजे इथे आल्यानंतर आहे ना तुम्हाला युनिक युनिक वस्तू रुखवतीमध्ये पाहायला मिळतील. बाशिंग आणि मुंडावळ्या जर पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील.
शंभरपासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
अच्छा, शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि बाशिंगमध्ये पण तुम्हाला बऱ्याच डिझाईन मिळतील. हळदी आणि मेहंदीसाठी जर तुम्हाला पूर्ण सेट पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर इथे बघा दादांनी आपल्याला मोत्याची मुंडावळी दाखवलेली आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला दोन तीन डिझाईन किंवा बऱ्याच डिझाईन मिळतील. अच्छा, ही आहे तीनशे रुपयाला. रुखवतीमध्ये नवरीला देण्यासाठी बघा उलनचं तोरण आहे, खूप सुंदर आहे आणि वरती मेन म्हणजे welcome लिहिलेलं आहे. शंभर रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये ना तुम्हाला वेगवेगळी तोरणं पाहायला मिळेल. हे तर कलर बघा किती सुंदर आहेत, म्हणजे रुखवतीला रुखवतीमध्ये ठेवलं ना तर एकदम उठून दिसेल. हे दोनच तोरण नाही तर यांच्याकडे बरेच तोरण आहेत. का कोणतंही घ्या शंभर रुपयाला का? तर बघा कोणतंही तोरण घ्या शंभर रुपयाला आहे. दुकान जरी छोटं वाटत असेल ना तरी या दुकानामध्ये रुखवतीसाठी लागणाऱ्या आणि पूजेसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू तुम्हाला इथे मिळतील. म्हणजे आणि मेन म्हणजे ना खूप युनिक युनिक वस्तू आहे. जसं मी सप्तपदी, सप्तपदीमध्ये तुम्हाला वेगवेगळे असे प्रकार पाहायला मिळतील. त्यानंतर इथे करा ठेवलेला आहे, माहेरचा चुडा, सौभाग्य अलंकार, त्यानंतर इथे आईचा निरोप, हे पण तुम्हाला इथे मिळतील. किती रुपयाला दादा हे?
शंभर रुपयाला तीन वस्तू आहेत.
अच्छा, हे शंभर रुपयाला तीन वस्तू आहेत. आणि त्यानंतर इथे डोली सुद्धा आहे बघा, खूप सुंदर अशी डोली आहे. छोटीशा गल्लीमध्ये आहेत ना भरपूर दुकानं आहेत, तिथे तुम्हाला पूजेचं आणि रुखवतीचं सामान मिळेल. तर बघा इथे सर्व तुम्हाला पूजेचं सामान आहे. त्यानंतर इथे ज्वेलरी, मसाल्याचे दुकान. तर आता आपण सरळ जाऊया आणि आपण जिथे जिथे आपल्याला रुखवतीचं सामान पाहायला मिळते तिथे आपण थांबूयात. आता मी चालत चालत आहे ना या गल्लीतनं पुढे आलेली आहे आणि इथे आहे ना नम्रता नॉवेल्टी म्हणून आहे आणि यांच्याकडे तर तोरणमध्ये तर भरपूर प्रकार आहेत, म्हणजे रुखवतीसाठी लागणार आहेत ना युनिक युनिक वस्तू मला इथे पाहायला मिळालेत. तर आता आपण एक एक करून पाहूया. इथे तर मला आहे ना हे बालकृष्ण जे आहे ना ते खूप छान वाटले. किती रुपयाला आहे हे?
एटी रुपीजला आहे.
तर ऐंशी रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये ना मी तुम्हाला आता व्हरायटी दाखवते बघा, खूप सुंदर डिझाईनमध्ये आहे, म्हणजे तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवण्यासाठी तुम्ही हे घेऊ शकता. त्यानंतर इथे करा आहे, त्याच्यामध्ये गणपती बाप्पा आहे, गाईचं वासरू, म्हणजे छोट्या छोट्या मूर्त्यांमध्ये पण खूप सुंदरता आहे. म्हणजे गणपती बाप्पा, बाळकृष्ण, दगडी वस्तू सर्व आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला दिवा, वृंदावन, चूल, जातं, पाटा वरवंटा, खलबत्ता हा पूर्ण दगडी वस्तूंचा सेट आहे. किती रुपयाला काका हा जो पूर्ण सेट?
पूर्ण सेट येणार तुम्हाला बाराशे रुपयाला.
अच्छा, जर पूर्ण सेट घेतला तर बाराशे रुपयाला मिळेल.
सहा वस्तू आहेत.
सहा वस्तू आहेत. त्यानंतर खेळण्यामधला बघा मिक्सर आहे, खूप सुंदर आहे. इथे हे वृंदावन आहे, खूप सुंदर आहे, श्री लिहिलेलं आहे. इथे तुम्हाला असे छोटे छोटे मंदिर वगैरे हे सर्व इथे पाहायला मिळेल. कलशमध्ये तर खूपच छान आहेत. कलश कसे आहेत काका?
दीडशे रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा, दीडशे रुपयापासून सुरुवात आहे. त्यानंतर इथे हे काय एंगेजमेंट रिंगसाठी पण खूप छान आहे बघा.
एंगेजमेंट रे.
नंतर सप्तपदी. आणि हे काय आहे?
साखरपुड्याचा कोन आहे.
अच्छा, साखरपुड्याचा कोन आहे. किती रुपयाला हा?
ऐंशी रुपयाला आहे.
ऐंशी रुपयाला. आणि छोटा घेतला तर?
छोटी साईजच आहे आणि हा फॅन्सी शंभर रुपये.
अच्छा, हा छोटा ऐंशी रुपयाला आहे आणि फॅन्सी घेतला तर शंभर रुपयाला आहे. घरामध्ये पण तुम्हाला दोन तीन प्रकार मिळतील. घर किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. इथे आहे घराचं.
ते घरामध्ये पण दोन तीन प्रकार मिळतील. शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. घरामध्ये पण तुम्हाला भरपूर प्रकार पाहायला मिळतील. हा तर बघा इथे पूर्ण बंगला आहे. हा किती रुपयाला आहे?
हा फोर हंड्रेडला आहे.
चारशे रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये बघा इथे आहे राधाकृष्ण उभे आहे आणि हा पूर्ण असा गोकुळ आहे. वृंदावनमध्ये तुम्हाला बऱ्याच तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळतील. डोली आहे. डोली किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
शंभरपासून स्टार्टिंग आहे.
डोली आहे शं डोली शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला दोन तीन प्रकार पाहायला मिळतील. तर इथे बघा माप ओलांडण्यासाठी पण आहे. दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि तोरण तर बघा खूप सुंदर सुंदर असे तोरण आहेत यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारामध्ये. किती रुपयापासून स्टार्टिंग आहे काका?
दोनशेपासून स्टार्टिंग आहे.
तर यांच्याकडे खूप सुंदर सुंदर असे तोरण आहेत. दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रुखवतीसाठी लागणारं सर्व साहित्य दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.